श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shree Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. देव म्हणतात, बाळा, बघून दुर्लक्ष केले नाहीस, खूप बरे केलेस. आज हा संदेश तुझ्यासाठीच योजिला आहे. बाळा, या संदेशावर न दुर्लक्ष करता तू जेव्हा ऐकत आहेस तेव्हा तुला खूप काही महत्त्वपूर्ण सांगायचे आहे. बाळा, जे कोणी देवाकडे दुर्लक्ष करून, देवाच्या आशीर्वादांवर दुर्लक्ष करून त्या स्वतःच्याच कार्यात गुंतून पडतात त्यांना ते सामर्थ्य प्राप्त होत नाही. ती निशंक मनाने कुठलेही कार्य करण्यास असमर्थ ठरतात. बाळा, तुझ्या भाग्यात तसे नाही. तुला तुझ्या गुरुपित्याचे आशीर्वाद प्राप्त आहेत, म्हणूनच तू आज या संदेशापर्यंत आला आहेस. बाळा, मी योजना करून हा संदेश तुझ्यापर्यंत दिला आहे. तुझ्या आता पुढील आयुष्यात खूप काही असे शुभ परिवर्तन होणार आहे जे या शिवरात्रीपासून सुरू होतील. तुझी केलेली सेवा मी मान्य केली आहे आणि देवादिदेव महादेवांनी सुद्धा. होय बाळा, तू सत्य ऐकत आहेस, कारण तुम्ही केलेली कुठलीही सेवा निरर्थक जात नाही. तुम्ही देवाचे घेतलेले नाम फुकट जात नाही. बाळा, त्या सर्व गोष्टी एकत्र होऊन तुम्हाला त्याचे फळ अवश्य प्राप्त होते. तीच तुमची वेळ आली आहे. बाळा, आजपासून, या क्षणापासून तुझ्यासाठी मी सांगू इच्छितो की आता पुढील काही काळात तुमच्यासाठी असे शुभ परिवर्तन तुम्हाला दिसून येईल, ज्यामुळे तुम्ही समृद्धीकडे, आनंदाकडे आपोआप वळणार आहात. तुमचाही देवाच्या शक्तीवर आणि स्वामीच्या चमत्कारांवर विश्वास असेल तर आत्ताच या संदेशाला लाईक करा आणि ज्यांना याची आवश्यकता आहे त्यांना, तुमच्यावर माया असणाऱ्यांना, तुमच्यावर प्रेम करणाऱ्यांना हा संदेश नक्कीच शेअर करा. स्वामी तुमच्या भाग्यात असा चमत्कार करून देतील की तुम्ही तो कधी ना अनुभवला असेल, नाही कधी तुम्ही त्याची अपेक्षा केली असेल. तुम्ही भाग्यवंत व्हाल. देव म्हणतात, बाळा, तुझ्यासाठी बंद दरवाजे उघडल्या जाणार आहेत.
त्या बंद दरवाजामागे तुझ्यासाठी खूप काही असे आशीर्वाद होते जे आता तुला इथून पुढे ते द्वार उघडल्यावर प्राप्त होताना दिसून येतील. तुझ्या आयुष्यात असे काही वळण तुला प्राप्त होईल ज्यामुळे तू जे आजपर्यंत सुखांपासून वंचित होतास ते सर्व काही सुख तुझ्या मार्गात येताना तू पाहशील. बाळा, काही काळानंतर माझे देवदूत तुझ्यासाठी काही असे जे तुझ्यासाठी खूप काही आनंददायी आहे ते भेटवस्तू घेऊन येत आहेत. त्यासाठी तू पूर्वी माझी खूप काही प्रार्थना केली होतीस, त्या कारणामुळे तुला ते प्राप्त होणार आहे. त्यात थोडा अवधी आहे, पण तिथपर्यंत थोडा संयम धर, कारण तो आनंद तू माझ्याकडे खूप काही प्रार्थनापूर्वक मागितला आहेस. देवांनी तुला ते देण्याचे योजिले आहे. देव म्हणतात, बाळा, तुमच्या योजनांपेक्षा देवाची योजना तुमच्यासाठी अगदी उच्च स्तरावर तुम्हाला नेते. होय बाळा, आताही तसेच काही घडणार आहे. तू जे काही अपेक्षितही नाही ते सर्व काही तुला प्राप्त होणार आहे. बाळा, तू खूप काही असा लढा देत आहेस जे मी पाहत आहे. तो लढा तुझ्या मनाशीच मनाचा सुरू आहे. ते द्वंद्व सुरू आहे, त्यात तुला आता यश प्राप्त होणार आहे. बाळा, तुझ्या मनातील ते द्वंद्व संपून तुला खूप काही आनंदाची प्राप्ती होणार आहे. मला माहीत आहे तुझ्या अंतर्मनात ते खूप काही प्रश्न आहेत, पण त्याची उत्तरे तुला योग्य वेळ आल्यावर नक्कीच मी देईन. मी तुला कधीही दुर्लक्षित करत नाही आणि तू केलेल्या प्रार्थनेला देखील. होय, तू सत्य ऐकत आहेस. तुम्ही जेव्हा जेव्हा माझी प्रार्थना करता आणि माझे नामस्मरण करून माझ्याकडे काही इच्छा मागू इच्छिता तेव्हा मी तुमच्याकडे ते चमत्कारांच्या रूपात पाठवत आहे. होय बाळा, ते स्वीकार करण्यासाठी तुम्ही सज्ज आहात, कारण आता तुमचा पुढील काळ खूप शुभ परिवर्तन घेऊन येत आहे. त्यासाठी तुम्ही सज्ज असावे अशी मी तुम्हाला आज्ञा करतो. देव म्हणतात, बाळा, तू माझा भाग्यशाली बाळ आहेस. हे ऐक, कारण मी तुला हा संदेश देत आहे. जर तू इतरत्र लक्ष देऊन तुझा वेळ खूप काही घालवत असशील कुणाच्या खूप काही कार्यात लक्ष देऊन तुझ्या मनात ती निराशा उत्पन्न होत असेल तर मी तुला या क्षणाला थांबवू इच्छितो. बाळा, इतरत्र लक्ष देणे थांबव. स्वतःच्या प्रगतीकडे आणि तुझ्या खूप काही अशा इच्छांकडे लक्ष पुरव, कारण त्या आता पूर्ण होताना तू पाहशील. बाळा, मी तुझ्यासाठी असे आशीर्वाद देत आहे ज्यामुळे तुझे मन अगदी शांत राहील, कारण खूप काही वेळेस तुम्ही अशा ठिकाणी दुर्लक्ष केलेलेच चांगले आहे, बरे आहे, ज्या ठिकाणी तुम्ही त्या गोष्टी सुधरवू शकत नाही, ते कार्य करू शकत नाही, त्या गोष्टींपासून तुम्ही लांबच राहिलेले बरे आहे. काही बाळ माझा तो रोख ओळखून त्या कार्यात मन लावतील आणि काही बाळ त्या कार्यातून खूप काही लांब राहण्याचा प्रयत्न करतील. बाळा, शांत राहा. तुम्हाला काहीही करण्याची गरज नाही. मी तुमच्या समस्यांवर काम करत आहे. त्या समस्या ज्या तुम्हाला आजपर्यंत काही त्रासाने आणि काही पीडेने व्यस्त करत आहेत, त्या सर्व काही मी तुमच्यातून दूर करण्यासाठी माझा आशीर्वाद तुमच्याकडे देत आहे. बाळा, तो आनंदाने स्वीकार करा, कारण तुम्ही काही काळात असे काही मोठे आनंद प्राप्त करण्याच्या अवस्थेत येणार आहात ज्यामुळे तुमचे मन अगदी आनंदी आणि उत्साही होणार आहे. मला माहीत आहे तुमच्या मनातली ती चिंता. तुम्ही खूप काही संघर्ष करून इथपर्यंत आला आहात. तुम्हाला आज जो काही त्रास आहे त्यातून मुक्तता नक्कीच मिळेल. जे काही संकट तुम्हाला वाटत आहे त्या संकटातून मुक्ती देण्यासाठी मी इथे तुमच्यासाठी उपस्थित आहे. देव म्हणतात, तू फक्त माझ्यावर विश्वास ठेव आणि मग बघ, माझा चमत्कार तुझ्या दिशेने येत आहे. त्याला स्वीकार कर, कारण तू त्याचा अधिकारी आहेस. मी त्या चमत्कारावर तुझे नाव कोरले आहे. बाळा, ते फक्त तुझ्यासाठी आणि तुझ्यासाठीच येणार आहेत. तू अगदी योग्य वेळेवर माझ्या चमत्काराची वाट बघ. योग्य वेळ आली की ते तुझ्यापर्यंत नक्कीच येणार आहे. तुम्हीही हा स्वामींचा संदेश निष्ठापूर्वक आणि श्रद्धापूर्वक ऐकत असाल तर होय स्वामी कमेंट करा. ते आशीर्वाद मी स्वीकार करतो, तो चमत्कार मी स्वीकार करतो अशी कमेंट करा. तुम्ही स्वामींचे प्रिय बाळ आहात. तुमची संपूर्ण श्रद्धा स्वामीवर आहे. तेव्हा Shree Swami Samarth, Jay Jay Swami Samarth लिहायला विसरू नका.
देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तुझा आर्थिक, भावनिक खूप वेळा विश्वासघात झाला आहे. तुझं मन खूप वेळा दुखावलं गेलं आहे. तरीही तुझ्या वादळात तू उभा आहेस, कारण मी तुझ्या सोबत आहे. बाळा, खचून जाऊ नकोस, तू स्थिर राहा, कारण मी सदैव तुझ्या पाठीशी उभा आहे. तुला ते सहाय्य देत आहे जेव्हा तुला इतरांची आवश्यकता नाही, कारण माझा आशीर्वाद निरंतर तुमच्यासाठी कार्य करत आहे. देव म्हणतात, बाळा, कोणत्याही कारणाने घाबरून जाऊ नकोस, कारण मी तुझं वाईट करणाऱ्यांच्या विरोधात तुझं नेहमी रक्षण करेल. तुला प्रत्येक संकटातून वाचवीन आणि वाईट शक्तींपासून नेहमी तुझे संरक्षण करेल आणि तुला त्या उंच ठिकाणी ठेवेल ज्या ठिकाणी तू ती इच्छा करतोस. होय बाळा, कारण मी तुझ्या जीवनाचा सर्वोत्तम कालावधी तुला प्रदान करणार आहे. त्यासाठी तू फक्त तुझे कर्म करत राहा. या कर्मामुळे तू अधिकाधिक प्रगती साध्य करशील. बाळा, जे कोणी तुझ्यासाठी वाईट चिंततात त्यांना मी तुझ्यापासून नेहमीच लांब ठेवेल आणि त्यापासून तुझे संरक्षण करील. त्यांना योग्य ते शिक्षा देखील देण्याचे सामर्थ्य मी ठेवतो. मी तुझा कधीही त्या ठिकाणी अपमान होऊ देणार नाही. तू माझा प्रिय बाळ आहेस. मला माहीत आहे की तू योग्यतेने पुढे जात आहेस. तुझ्या मनात कुणाबद्दलही ईर्ष्या नाही, द्वेष नाही, तरीही खूप काही लोक तुझ्या विरोधात आहेत हे मला माहीत आहे. असू देत, पण त्यासाठी माझा आशीर्वाद तुला लाभत आहे आणि त्यामुळे ती लोक तुझ्यापासून निरंतर दूर ठेवण्याचे कार्य माझा आशीर्वाद करणार आहे. स्वामी म्हणतात, माझ्यावर विश्वास ठेव, थोडा धीर ठेव, तुझे सर्व काही चांगलेच होणार आहे. तुला आज जी काही चिंता वाटते, जे काही क्लेश वाटतात, ते मी आशीर्वादांच्या रूपात असे काही परिवर्तन करेल की तुला त्यातून आनंदाची प्राप्ती होईल. ते सर्व काही क्लेश, संकट तुझ्यापासून दूर पळतील. होय बाळा, माझा आशीर्वाद निरंतर तुझ्यासाठी कार्य करत आहे.
स्वामी म्हणतात, आमच्या बोलण्यावर विश्वास ठेव. राहिलेला काळ आमचे नामस्मरणात घालव, मोक्ष मिळेल. मी सर्वत्र आहे, परंतु तुझ्यासाठी येथे आलो आहे, म्हणून तू निश्चिंत राहा, निर्भय राहा. बाळा, जे काही कार्य तुला दिले आहे ते देवाच्या आशीर्वादाने नक्कीच पूर्णत्व पावेल. होय बाळा, कारण मी तुझी प्रगती पाहू इच्छितो, तुला त्या उंच ठिकाणी बसवू इच्छितो. तेव्हा तूही सज्ज राहा आणि ते स्थान प्राप्त करण्यासाठी अविरत परिश्रम करत राहा. कारण जो कोणी परिश्रमासाठी तयार होतो त्यालाच ते मोठे यश प्राप्त होते. बाळा, तू काही दिवसातच पाहशील की तुझ्यासाठी ते यश, आनंदाचे क्षण येत आहेत. तुझे संपूर्ण कुटुंब माझ्या आशीर्वादाने परिपूर्ण आहे, त्यात तू काळजी करू नकोस. तू फक्त नामस्मरण आणि आपले कर्म करत जा आणि मग बघ, देवांचा चमत्कार तुला चारी दिशांनी प्राप्त होईल. तुझे मन आनंदित होईल. तुम्हाला जे काही आज कमतरता भासत आहे, पुढील काळात ती कमतरता तुम्हाला भासणार नाही. जे कोणी बाळ माझ्याकडे उत्तम आरोग्यासाठी प्रार्थना करत आहेत त्यांना मी सांगू इच्छितो की जे अमृततुल्य ते तारक मंत्राचे अभिमंत्रित जल घेत आहेत त्यावर त्यांनी संपूर्ण विश्वास ठेवावा. कारण जेव्हा तुम्ही खूप श्रद्धेने माझे नाम घेऊन त्या तीर्थाला अभिमंत्रित करता त्या क्षणाला माझ्या आशीर्वादाने आणि चमत्काराने त्यात ते दिव्य तेज निर्माण होऊन तुमच्या त्या सर्व काही समस्यांचे निराकरण करण्याचे त्यात अमृततुल्य आशीर्वाद प्राप्त होतात. ते जेव्हा जो कोणी घेत आहे त्याला माझे आशीर्वाद निरंतर आहेत. त्याला तो जे काही संकटांसाठी, ज्या काही प्रार्थनेसाठी ते घेत आहे त्याला त्यात यश नक्कीच प्राप्त होईल. तुमचा विश्वास बसू द्या की तुम्ही जे काही करत आहात ते देव पाहत आहे. तुम्ही योग्य मार्गावर चालत राहा. सत्याचा मार्ग कधीही सोडू नका. तुम्हाला काही कोणी आमिष दाखवले तरी त्याकडे धावू नका, कारण मी निरंतर तुमच्यासाठी कार्य करत आहे. आज जरी काही कारणांनी उशीर लागत असेल तरीही ती मनाला शांती द्या, कारण मी तुमच्यासाठी कार्य करत आहे.
तुम्ही माझ्या आशीर्वादाने परिपूर्ण आणि भाग्यशाली बाळ आहात. तुमच्या इच्छा लवकरच पूर्ण होताना तुम्ही पाहाल. तुमची श्रद्धा माझ्यावर आहे, म्हणूनच आज तुम्ही या संदेशाला शेवटपर्यंत ऐकत आहात. जो कोणी बाळ श्रद्धेने माझा हा संदेश ऐकत आहे त्यावर माझी कृपा निरंतर राहील. त्याच्या आयुष्यात सुख, समाधान, आरोग्य आणि आनंदाची, ऐश्वर्याची प्राप्ती तो करेल. सुखी राहील, त्याचे कल्याण होईल. ज्यांनी कुणी स्वामी प्रिय बाळांनी या क्षणाला पूर्ण श्रद्धेने हा संदेश ऐकला आहे त्यांच्यावर स्वामी निरंतर कृपा करोत. त्यांचे मुले बाळे सुखी राहोत, आनंदी राहोत. त्यांच्या घरी पूर्ण काही वैभव प्राप्त हो. ज्यासाठी ते प्रयत्न करत आहेत त्यांना त्यात स्वामी यश देवोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. Shree Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. Shree Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. Shree Swami Samarth. Jay Jay Swami Samarth.